नमस्कार, मी उमेश घोंगडे, bakharliveमध्ये आपलं स्वागत. आपण खरं तर पुण्यात अशा एका घरी आलो आहोत, एका निवृत्त शिक्षिकेच्या प्राध्यापकांच्या घरी आहोत, ज्यांनी आपल्या आयुष्यभरातल्या कमाईचे तब्बल 1 कोटी रुपये महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीला दिले. खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे. आज जगात आपण जे बघतोय त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही फार मोठी गोष्ट की एखाद्या शिक्षकानं, प्राध्यापकानं की आयुष्यभर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आयुष्य जगून प्राध्यापक म्हणून काम करून समाजाप्रती जे आपलं देणं म्हणतो ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं समाजाची एक सेवा या अर्थानं आपण त्याच्याकडे बघायला हवं. खरं तर एक हा वेगळा दृष्टिकोन आहे. समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, पण 1 कोटी रुपये देणं म्हणजे पैसेसुद्धा अनेक लोकांकडे आहेत, पण ते आपल्या पैशाचा उपयोग समाजासाठी करावा हा जो एक दृष्टिकोन आहे आणि त्यासाठी जी दानत लागते ती दानत खरं तर या दाम्पत्याकडं आहे. म्हणूनच आपण कोथरूडमधल्या त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्याशी खरं सगळं बोलायच्या आधी त्यांची मी प्रायमरी आधी ओळख करून देतो आपल्याला. या आहेत Manik Phulambrikar आणि Vilas Phulambrikar.
फुलंब्रीकर, नमस्कार.
नमस्कार.
माणिक मॅडम होत्या गरवारे कॉलेजमध्ये प्राध्यापक. साधारणपणे 36 वर्ष गरवारे कॉलेजमध्ये त्यांनी ज्युनियर आणि सिनियरला असं म्हणून प्राध्यापक म्हणून काम केलं. आणि विलास सर होते टाटा मोटार्समध्ये रिसर्च अँड डेव्हलपमेंट विंगला. खरं तर ही 1 कोटीची देणगी त्यांनी जी दिलेली आहे ती गरवारे कॉलेजमधल्या लॅब्स असतील किंवा एकूणच इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांनी हा निधी दिलेला आहे. खरं तर एखाद्या उद्योगपतीनं, मोठ्या व्यावसायिकानं अशा पद्धतीची देणगी एखाद्या संस्थेला, शिक्षण संस्था असेल कोणतीही स्वयंसेवी संस्था असेल त्याला दिलेली अनेक उदाहरणं आपण बघतो. पण एका शिक्षकानं, एका प्राध्यापकानं, अशा दाम्पत्यानं 1 कोटी रुपये देणं ही खरं तर फार मोठी गोष्ट आहे. आजच्या युगात तर ती फारच मोठी आहे. म्हणून त्याचं खरं माझ्यासाठी वेगळं कौतुक होतं, म्हणून मी त्यांचा पत्ता शोधला आणि आज आपण त्यांच्याशी बोलतोय. माणिक मॅडम, खरोखर मी आत्ता ही सगळी प्रस्तावना केली, तुम्ही नेमकं काय केलं हे आमच्या प्रेक्षकांना सांगितलं.
हो, हो. हं.
खरोखर ही मुळात कल्पना सुचली कशी?
नाही, काय आहे, हे आत्ता मी करते अशातला भाग नाही आहे. छोट्या छोट्या ह्याच्यातनं आता हे मोठं आलं आहे. म्हणजे पूर्वी मी जेव्हा लाईफ मेंबर होते आणि शाळांवरती होते वेगवेगळ्या कमिटीवर, तर मी रेणुका स्वरूप शाळा, भावे प्राथमिक शाळा ह्यांच्या पण कमिटीवर होते. तर मी वर्षाच्या अखेरीला काय करायची, शाळांना सांगायची की ज्यांनी फी भरलेली नाही अजूनपर्यंत, किंवा कॉम्प्युटरची फी असायची त्यांना नाही नव्हतं जमत, कारण येणारा जो वर्ग होता त्यांना एवढं आर्थिकदृष्ट्या परवडत नव्हतं, तर त्याची यादी मला द्या.
बरं बरं. हो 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 हो. ओके.
आणि मग ती यादी घेऊन मी आमच्या संस्थेच्या ऑफिसमध्ये जायची आणि त्यांना ती यादी द्यायची, त्याचं किती पैसे आहेत हे लिहायची, टोटल करायची आणि तेवढ्याचा चेक द्यायची.
नाही, नाही.
ओके.
बरं, ही गोष्ट माझ्या मैत्रिणींना सुद्धा माहिती नव्हती.
बर बर.
म्हणजे कधी मी बोललेच नाही, कारण मला त्यात काही असं आपण वेगळं काही करतोय असं कधी वाटलंच नाही.
अच्छा अच्छा
तर त्याच्यामुळे ना ती वृत्ती माझ्या वडिलांकडनं आली माझी. माझे वडील असे त्यांच्या हाताखालची जी लोकं होती त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, वह्या पुस्तकांसाठी त्या काळी म्हणजे 70 सालची अगोदरची गोष्ट, तेव्हा ते द्यायचे, दरवर्षी द्यायचे.
अच्छा. हां. अच्छा.
तर कुठेतरी मी जरी लहान असले तरी ते डोक्यात आपलं असतं ना, संस्कार होतात तो.
संस्कार होते ते.
त्याच्यामुळे ती मला कायमच होतोय की म्हणजे आपले वडील असं करतात असं डोक्यात नाही, ते ॲटोमॅटिकली होत गेलं की ॲटोमॅटिकली आपल्याला मदत करायची आहे.
ते होत होत जात.
मग मोलकरणीच्या ह्याला असेल, कोणालाही असेल, तर ते करत गेले मी.
अच्छा.
आणि ते त्याच्यामध्ये कधी असं काही वाटलंच नाही की आपण काही वेगळं करतोय. आणि तसंच मला असं वाटलं की आता 70च्या घरात आल्यानंतर आता आपला आयुष्य स्पॅन एक मर्यादित असतो, किती माहीत नाही कोणालाच, पण मग आपल्या माघारी कोणाला काय मिळायचं ते मिळेल, पण आपण हयात असताना आपल्या संस्थेला जिच्यामध्ये आपण वाढलो, म्हणजे मी शिकले तिथं, BSc झाले, त्याच्यानंतर 2 वर्ष MSc गेल्यानंतर मग मी संपूर्ण 2015पर्यंत मी तिथं शिक्षक म्हणून काम करत होते आणि तिथं लाईफ मेंबर म्हणून काम करत होते. अनेक वर्कशॉप्स घेतले, एक्झिबिशन्स घेतले आणि या सगळ्याचा जो एक आनंद मी भोगला होता ना कॉलेजच्या काळामधला, तर त्याच्यामुळे माझी एक वृत्ती होती की आपण ह्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, आपण आपल्या संस्थेसाठी काहीतरी करायला पाहिजे.
बरोबर. करावं.
बरं, संस्थेसाठी करायचं तर मग बाबासाहेब शिंदे म्हणले की तुमच्याच कॉलेजला का नाही, तुम्ही जिथं नोकरी केली तिथं का नाही?
ओके. तिथं का नाही.
तर मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे मी कुठेही द्यायला तयार होते. मला असं काही कॉलेज असं काही फिक्स नव्हतं माझं, द्यायचं एवढं नक्की होतं.
खरं. येस.
मग आता काय झालं, मी 73 साली जेव्हा कॉलेजला लागले, म्हणजे शिकायला लागले, त्याच्या अगोदरपासूनच्या लॅब्स आहेत अजूनपर्यंत तशाच.
हो. अच्छा
त्याच्यामुळे खूप सुधारणा आणि त्याला खूप खर्च होता.
अच्छा.
तर मग आता जी रक्कम दिली ती प्रयोगशाळांच्या रिनोव्हेशनसाठी आहे आणि त्याच मजल्यावर जे एखादा वर्ग आहे, हां, एखाद दुसरा वर्ग जास्त नाही, तर त्याच्या पण म्हणजे ते संपूर्ण 3 मजले जे आहेत खाली, जुनी म्हणजे मेन बिल्डिंग, हां, तर खाली तळमजल्याला फिजिक्स आहे, मग केमिस्ट्री आहे आणि मग दुसऱ्या मजल्यावरती बायोलॉजी आहे.
म्हणजे तुम्ही आता ही जी रक्कम दिलेली आहे त्यातून बरं. क्लासरूम्स. अच्छा. म्हणजे जुनी इमारत गरवारे कॉलेज. हो, आलं लक्षात. येस.
तर त्या माझं बायोलॉजीशी जास्त संबंध होता, कारण मी तिथली ती शिक्षिका होते.
बरोबर.
पण मग आता सगळ्या ह्याच्यामध्ये दिलं आणि मग आम्ही म्हटलं की तुम्ही काय करणार आहात, त्यांनी आम्हाला डिटेलमध्ये सांगितलं की आम्ही काय काय सुधारणा करणार आहोत. मोठी असं हे दिलं त्यांनी, फाईल दिली आम्हाला की आम्ही काय काय प्रत्येक लॅबमध्ये काय काय करणार आहोत.
प्रोजेक्ट दिला.
आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही ते बघितलं आणि म्हटलं ठीक आहे. बरं, मी लाईफ मेंबर असल्यामुळे बरेच जणांची ओळख आहे, काही जण जरी नवीन असली तरी बरेच जणांची माझी ओळख आहे किंवा गव्हर्निंग बॉडीच्या पूर्वीच्या लोकांची पण ओळख आहे. त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित होणार ही खात्री होती.
खात्री होती.
म्हणजे हे पैसे अनाठाई जाणार नाहीत, आपल्या समोरच त्याचं रूपांतर आपल्याला छान लॅबमध्ये दिसणार आहे, मुलांना त्याचा खूप फायदा होणार आहे.
बरोबर.
म्हणजे साधे खिडक्या तर नीट लागत नाही इतक्या वर्षांमध्ये, ते घट्ट झाल्या आहेत.
<chuckles> खरं आहे.
म्हणजे अशा कितीतरी गोष्टी असतात ना, मग ते सगळं आता नवीन स्वरूपामध्ये होणार आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्णच त्या तिन्ही लॅब्स नवीन होऊन जाणार.
पूर्ण 3 मजले. हां,
नवीन होती. ओके.
म्हणजे
लॅब्स म्हणजे 3 लॅब नाही आहेत तिथं, बरेच लॅब आहेत.
हो.
म्हणजे फिजिक्सच्याच 4-5 लॅब आहेत,
पण
4-5 लॅब्स. बरोबर.
तसं बायोलॉजीच्या पण आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे एक लॅबला दिला असं नाही आहे, तो पूर्ण युनिटच आहे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचं.
बरोबर.
पण ती गरज आहे.
येस. बेसिकली कसं होतं बघा ना, की मी 1 कोटीबद्दल त्यांना विचारत होतो आणि त्यांनी आता ते सांगितलं, पण त्याच्या पलीकडची माहिती त्यांनी सांगितली. हा 1 कोटीचा निधी त्यांनी आत्ता दिला आहे, पण ते अगदी त्या ज्या काळात सेवेत होते, अगदी सुरुवातीपासून गेल्या 25, 30, 35 वर्षापासून त्यांनी आता सांगितलं की रेणुका स्वरूप असेल किंवा अन्य शाळा असतील, ज्या ज्या शाळांमध्ये मुलांची, मुलींची, मुलांची फी भरलेली नाही, अशा याद्या घेऊन त्यांची ती फी भरत त्या त्यावेळी भरत होत्या. याचा अर्थ शेकडो विद्यार्थ्यांना या आधी देखील त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली आणि त्याची कुठेही वाच्यता किंवा चर्चा न करता केलेली आहे. मुद्दा हे मी जाणीवपूर्वक सांगण्याचा मुद्दा असा आहे की ते जे एक संस्कार आहेत की आपण आपल्यापुरतं न बघता आपल्या ज्या समाजात आपण राहतो त्या समाजातल्या ज्यांना आवश्यकता आहे त्यांना मदत करणं आणि त्याची कुठेही वाच्यता न करणं, हे जे संस्कार आहेत हे आले कुठून?
माझ्या वडिलांकडनं.
वडील कुठं पुण्यात होते?
नाही, माझे वडील दिल्लीला होते. ॲक्च्युली त्यांना जास्त शिकता नाही आलं, कारण त्यांचे वडील आध्यात्मिक होते. आणि मग त्यांनी, माझे वडील मोठे असल्यामुळे त्यांनी सांगितलं की तुझ्या भावंडांचं शिक्षण आता तू कर.
तू
त्यामुळे त्यांना दिल्लीला येऊन नोकरी करणं भाग होतं. पण मग त्यांची ती शिक्षणाची आवड होती ना, मग ती त्यांनी भावांना पूर्ण सगळं ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट सगळं केलं, भावांना, बहिणीला.
अच्छा अच्छा.
पण मग त्यांनी ते नोकरीत असताना मात्र त्यांच्या हाताखाली जे वर्कर्स होते त्यांच्या मुलांसाठी त्यांनी दरवर्षी ते करत होते.
तुम्ही मगाशी बोलताना दिल्लीचा उल्लेख केला, तुम्ही दिल्लीत
हो, मी हां, माझं शिक्षण दिल्लीत झालंय. पुण्याचा जन्म आहे, पण दिल्लीत आम्ही गेलो लगेचच, म्हणजे मला नेलं.
शिक्षण झालं आणि म्हणजे तुमचं शालेय शिक्षण दिल्लीत आणि पुन्हा तुम्ही इकडे गरवारे कॉलेजला आलात.
हो. हो हो.
बरोबर. म्हणजे गरवारे कॉलेजच्या विद्यार्थिनी पण आणि मग तिथं प्राध्यापक.
म्हणजे विद्यार्थिनी पण, माझी शिक्षिका पण, आजीव सदस्य पण, अशा अनेक <laughs> जबाबदाऱ्या पेलल्या आहेत.
जी जी. येस. आता तुम्ही मगाशी सांगितलं की हे माझं एकटीचं नाही तर तुम्ही दोघांनी मिळून केलं आहे.
हो, अर्थात.
आता हे 1 कोटी रुपये जे आपण संस्थेला दिले ते दोघांच्या मगाशी तुम्ही काहीतरी PPFमधनं दोघांच्या
PPF म्हणा.
PPFमधून.
हो
केलेले आहेत एकत्र.
करेक्ट करेक्ट.
हो हो हो.
पण मग 1 कोटी ही अमाऊंट तशी खूप मोठी आहे, मगाशी पण आपण बोललो, तर किती कालावधीतली बचत होती? कारण याच्यात खरं बातमी काय आहे तर एका प्राध्यापकानं प्राध्यापिकेनं आपल्या नवऱ्याच्या मदतीनं म्हणजे दोघांनी मिळून 1 कोटी रुपये देणं, तर प्रश्न असा पडतो की एका प्राध्यापकानं त्यांचा सगळा संसार सगळं सांभाळून 1 कोटी रुपयाची रक्कम कशी जमा होऊ शकते म्हणून विचारतोय मी.
ती रक्कम संपलं. एक 20-22 वर्षाचा कालावधी आहे.
बरं.
याच्यामध्ये आम्ही दरवर्षी आवर्जून PPFमध्ये पैसे भरायचो, जेणेकरून टॅक्स
बरं.
जे
बेनिफिट पण आपल्याला
हो
मॅक्झिमम लिमिट असेल ती
मिळायचा.
हो हो हो.
तर ते आता गेले कित्येक वर्ष 1.5 लाखाची जी लिमिट आहे प्रत्येकी, ते आम्ही कित्येक वर्ष ते 1.5 लाख भरतो आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती व्याज मिळत असतं आपल्याला.
प्रत्येकी.
तर तो एक आम्ही विचार केला की आता तसं पाहिलं तर आम्ही रिटायर्ड आहोत, जास्त आमचा तसा काही खर्च नसतो, तर ती रक्कम सत्कारणी लागावी या हेतूने आम्ही विचार केला की ठीक आहे, आम्ही आमच्यासाठी एक सफिशियंट अमाऊंट ठेवणारच आहोत मागे पुढे लागली तर, पण जी वरची अमाऊंट आहे ती आपण नक्कीच सोसायटीला किंवा कुठल्या चांगल्या कार्यक्रमासाठी देऊ शकतो.
बरोबर. ओके.
हा डोक्यात विचार होता. हे ॲक्च्युली हे प्रपोजल जे आहे आम्ही गेले 2-2.5 वर्ष या सोसायटीबरोबर डिस्कस करत होतो.
बरं बरं बरं.
सुरुवातीला इथे बालशिक्षणच्या इथे एक त्यांनी प्री प्रायमरीची नवीन बिल्डिंग बांधायचं काम सुरू केलं होतं.
हो, समोरच. हो हो.
तर त्यावेळेला सहस्रबुद्धे म्हणून त्यांचे गव्हर्निंग बॉडीचे चेअरमन होते, त्यांची आणि आमच्या बऱ्याच मीटिंग झाल्या त्या, पण समोर ते मटेरियलाइज नाही झालं का तर त्यांची जी रिक्वायरमेंट होती ती अमाऊंट आम्ही तेवढी फुलफिल करू शकलो
चेअरमन होते.
करू शकतो.
नाही. त्यामुळे मग त्यांनी हां म्हणजे it was not possible for us.
मी शकत नव्हतो, शक्यच नव्हतं.
So they have suggested too many things. One was की तुम्ही भावे
भावे प्राथमिक सभागृहाला तुम्ही करा.
हो
सभागृहाला नाव द्या किंवा तुमचं रेणुका स्वरूपच्या तिथे एक सभागृह आहे ते रिनोव्हेट केलं आहे त्यांनी, त्याला नाव द्या वगैरे, हो
हो हो, ते खूप जुनं आहे.
हो, भावे.
तिथं द्या. तर आम्ही विचार केला की आम्ही या एरियात गेले तर 40 वर्ष राहतो आहे, तसंच ही पॅसिनेट आहे एज्युकेशनमध्ये, शिकवण्यामध्ये वगैरे वगैरे, तर why not think of Garware college.
बरोबर
म्हणून मग आम्ही बाबासाहेबशी बोललो, शिंदेचे आत्ता चेअरमन आहेत, त्यांच्याशी बोललो तर ते म्हणाले की कल्पना खूपच छान आहे आणि ही आपण असं करू शकतो की आता एक गुरुपौर्णिमा येतीच आहे आणि आमचा एक निधी संकलनाचा पिरियड जो असतो तो गुरुपौर्णिमा ते शिक्षक दिन असा असतो, म्हणजे 5 सप्टेंबरपर्यंत, 10 जुलै ते 5 सप्टेंबर.
बरोबर. हो हो हो. बरोबर
तर आपलं जर का मटेरियलाइज झालं म्हणजे प्रपोजल पुढे जाईल असं वाटतं असेल, आपण 10 तारखेला आपण तो कार्यक्रम करू. आणि आम्ही फक्त सांगितलं की आम्ही 1 करोडच्या पेक्षा जास्त काही देऊ शकत नाही.
बरोबर. पण ही मूळ कल्पना कोणाची? कल्पना कोणाची?
कल्पना माणिकची होती, मी तिला साथ दिली आणि मी तो पाठपुरावा केला सोसायटीबरोबर की बुवा कसं पुढे जाता येईल आपल्याला.
बरं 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 बरं. येस येस.
आणि आता गुरुपौर्णिमा तशी जवळ येत चालली होती आणि या सगळ्या घडामोडी ज्या आहेत या मागच्या 15 दिवसातल्या आहेत, म्हणजे फायनलायझेशन करायच्या.
बरं. आता मॅडमबद्दल आपण बोललो, त्या काय करतात आपण सगळं समजून घेतलं.
हो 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 मी हो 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 मी बेसिकली मेटलर्जिकल इंजिनियर आहे आणि मी 77ला टाटा मोटर्स जॉईन केलं.
तुम्ही कुठं, तुम्ही मगाशी सुरुवातीला मी म्हटलं तुम्ही टाटा मोटर्समध्ये थोडंसं. बरं बरं
त्याच्यानंतर मी 2015मध्ये मी रिटायर्ड झालो as a assistant general manager.
बरं.
आणि 2-3 वेळा मी डिपार्टमेंट्स बदलत गेलो. व्हॅल्यू इंजिनिअरिंगला होतो, नंतर क्वालिटी अश्युरन्सला होतो आणि फायनल मी लर्निंग सेंटरला होतो.
हो.
माझ्या अंडर 4 सेक्शन्स होते. एक लर्निंग सेंटरमध्ये इनोव्हेशन सेंटर, की जे आता innovation is a need of the day.
बरोबर. बरोबर.
Innovation centre नवीनच टाटा मोटर्समध्ये सुरू झालं होतं. I was heading that. त्याच्यानंतर बेंचमार्किंग, ज्या नवीन व्हेकल्स ज्या मार्केटला येतात, तर आमच्या व्हेकल्स वर्सेस त्या व्हेकल्स काय तुम्ही कसं कम्पेअर करता, what is the best, what are the learnings from those vehicles, ते आम्ही कॅप्चर करण्यासाठी you name it, we have all the vehicles in our
हो. ओके.
company.
premises company आणि it is one of the best facility in the world. ती मी स्वतः डेव्हलप केली आहे पूर्ण, तर मला त्याचा अभिमान आहे चांगलाच.
बरोबर. बरोबर. येस. खरं तर हे फुलंब्रीकर दाम्पत्य आहे. आता यांच्याशी बोलताना असं लक्षात येतं की हे केवळ एका कंपनीत जनरल मॅनेजर किंवा मॅनेजर होते असं नव्हे आणि या केवळ प्राध्यापिका नव्हत्या, तर समाजाविषयी प्रचंड काहीतरी आपण करावं समाजासाठी अशी एक जाण आणि भान असलेलं हे दाम्पत्य आहे. मला असं वाटतं की मगाशी आपण उल्लेख केला त्यांची अनेक मुलांची मुलींची त्यांनी वार्षिक फी भरलेली आहे आणि अनेक सामाजिक काम आपलं आयुष्य जगत असताना त्यांच्याकडून त्यांनी केलेलं असं दिसतंय. मला वाटतं त्यांनी शाळा गरवारे नुसतं कॉलेज नव्हे तर महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या वेगवेगळ्या शाळा आहेत, त्या शाळांमध्ये सुद्धा काही उपक्रम गेली अनेक वर्ष ते राबवतात.
वेगवेगळ्या शाळा.
आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊ.
नाही म्हणजे आम्ही काय ठरवलं होतं की माझे आई-वडील आणि ह्यांचे आई-वडील जे गेल्यानंतर आता त्यांची स्मृती कशी जतन करायची आपल्या मनात असतेच ती. तर ती विद्यार्थ्यांना काहीतरी, जे विद्यार्थी म्हणजे त्यांना फायनान्शियली नाही आहे शक्य आणि त्यांना मदतीची थोडी गरज आहे, मग त्यांना वह्या पुस्तकांसाठी का होईना, मग एक डोनेशन अमाऊंट दिली प्रत्येक शाळेसाठी आणि मग त्याच्या त्याच्या व्याज जो असायचं ते त्यांच्या ॲन्युअल डेला ते पैसे त्यांना मिळायचे, म्हणजे शाळा किंवा कॉलेज जे काय असेल ते देईल.
बर बर. ओके. बर.
तर त्याच्यामध्ये शाळा प्राथमिक माध्यमिक अशाही होत्या आणि ज्युनियर कॉलेज आमचं आबासाहेब गरवारेचं आहे त्याचं पण होतं.
ओके.
मग त्याचे क्रायटेरिया वेगवेगळे असायचे. आपण एक असायचं की आयदर ते तिसरीतनं चौथीत जाणार असेल किंवा अकरावीतनं बारावीत किंवा नववीत, म्हणजे का तर त्या शाळेचं कर्तव्य आहे की त्या मुलाला ते सगळं मिळतंय का नाही, एवढाच.
बरोबर बरोबर.
म्हणजे 10वी पास पहिल्यांदा झाला म्हणून असं नाही.
पण तुम्ही ही जी स्कीम तुमची होती शिष्यवृत्तीची किंवा मदतीची तुमच्या सासू सासऱ्यांच्या आणि आईवडिलांच्या नावाने,
हो.
हां,
तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं जाणवलं की गरवारच्या शाळा खूप आहेत, म्हणजे
हो.
हो खूप आहेत.
मयसेच्या शाळा खूप आहेत, तर कुठल्या शाळांमध्ये जास्त गरज जाणवली?
हो, हो. आम्ही बहुतेक शाळांमध्ये ती दिलेले, सैनिकी शाळांमध्ये,
नाही, जास्त करून ना मी जिथं होते ना कमिटींवरती, की ज्या शाळेशी माझा खूप जवळून संबंध होता त्यांना जास्त करून दिले, कारण किती देणार, 4 तर माणसं होती ती.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळे मग मी गरवारे कॉलेजमध्ये मी स्वतः असल्यामुळे शिकवायला ते एक कॉलेज, आणि मग सैनिकी शाळेला दिलं, मुलींची सैनिक शाळा आहे आपली पिरंगुटला, आणि
हो. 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 हो.
भावे स्कूल.
भावे प्राथमिक शाळा आहे,
हो.
विमलाबाई.
जी खूप म्हणजे व्हर्सटाईल होती आणि खूप गोष्टी तिथं घडायच्या.
हो, खूप जुनी शाळा.
आणि रेणुका स्वरूप आहे, ती पण अतिशय व्हर्सटाईल शाळा आहे, काय काय गोष्टी होत असतात तिथं. मग या 4 शाळांमध्ये आम्ही असं ठेवलं.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मध्ये एक कार्यक्रम असा घेतला की प्राथमिक शिक्षकांना म्हणजे एकदा मला असं दाखवलं त्यांनी की हा हे खोकं आहे आणि काय करायचं असं कळत नाही आहे, उज्ज्वला गायकवाडनी.
हं.
तर मी म्हटलं हे मायक्रोस्कोपचं आहे, उघडा ते. आणि मग मी त्या सगळ्या प्राथमिक शिक्षकांची एक वर्कशॉप घेतलं की आधी मायक्रोस्कोप समजून दिला आणि मग त्यांचा सिलेबस बघितलं आणि त्यांच्या सिलेबसपैकी काय काय गोष्टी ते मुलांना करून दाखवतील काचपट्ट्यांवर, असं त्यांना त्यांच्याकडनं प्रशिक्षण घेतलं.
हं, हं. अच्छा.
आणि मग संस्थेच्या सगळ्या प्राथमिक शाळांचं 2 दिवसाचं वर्कशॉप, एक पुण्यातल्या वेगळं आणि बाहेरगावचं वेगळं, आणि त्यांना मायक्रोस्कोप समजून त्यांना करून घेतले त्यांच्याकडनं प्रॅक्टिकल्स, की जे ते नुसतं शिकवत होते ना ते त्या ॲक्च्युली मुलांकडनं करून घेतलं त्यांनी किंवा त्या स्वतः करून दाखवत होत्या.
एक बाहेरच्या. हं, हं.
त्याच्यामुळे ते जास्त भिनतं.
बरोबर. अगदी खरं आहे.
सायन्स हे जसं नुसतं तोंडी उपयोगाचं नाही किंवा लेखी नुसतं, ते ॲक्च्युली बघण्याचं आहे, ऑब्झर्वेशन आणि डुईंग is science.
बरोबर.
तर त्याच्यामुळे तो एक विचार होता. आणि त्यानिमित्ताने भावे प्राथमिक शाळेमध्ये एक ह्याची लॅब तयार झालेली आहे विज्ञानाची, की जिथं तिथं रोज त्यांचं म्हणजे त्यांनी एक शेड्यूलच केलेलं आहे की कुठला वर्ग कुठल्या दिवशी कुठल्या वेळेला जाणार आहे तिथं.
हं, हं. बरं.
आणि मग निम्म्या वर्गाला ते समजून सांगायचे, निम्मा वर्ग त्यावेळेला प्रॅक्टिकल करायचा आणि मग परत उलटं करायचे असं.
हं, हं. अच्छा.
आणि ती इतकी फुल फ्लेज लॅब छान केलेली आहे ना, वेगवेगळे स्पेसिमेन. आणि मग ते पण मी माझ्या कॉन्टॅक्ट्स होते, मी कॉलेजला असल्यामुळे, तर मग त्यांच्याकडनं त्यांना मागवून दिले.
ओके.
सैनिकी शाळेला मी स्वतः घेऊन गेले सगळं असं. म्हणजे हे गोष्टी काय माहिती का, हे इतक्या गृहीत आहेत माझ्या दृष्टीने की मला ते असं कोणाला सांगावं असं कधी वाटलंच नाही.
येस. येस.
एक गोष्ट हिच्याबद्दलची मला नमूद करावीशी अशी वाटती, अपार्ट फ्रॉम the teaching, म्हणजे अध्यापन तर ती सुरेखच करायची, पण तिच्या करिअर जर का तुम्ही बघितलं तर ती right from the first standard ती फर्स्ट एक नंबर यायचा तिचा.
हं. बरोबर. बरं. ओके.
म्हणजे आणि MScला ती पहिली गोल्ड मेडलिस्ट आहे पुणे युनिव्हर्सिटी, पुणे विद्यापीठ.
बरं. पुणे विद्यापीठात. पुणे विद्यापीठ. व्हेरी.
सिल्वर जुबिलीच्या निमित्ताने ठेवलं होतं गोल्ड मेडल पहिल्यांदाच, आणि त्याच वर्षी मला ते गोल्ड मेडल मिळालं.
हो. अरे वाह! छान.
नंतर B.Edला ती युनिव्हर्सिटीमध्ये पहिली आली,
बरं.
नाही, दुसरी आली,
दुसरी आली. M.Edला कॉलेजमध्ये पहिली आली आणि
पहिली आणि विद्यापीठात.
ओके.
युनिव्हर्सिटीत दुसरी का तिसरी आली.
म्हणजे तुम्ही कायम कुठे कुठे कायम पहिले आहात कुठेतरी.
पहिले तिला पुढचे आधीचे नंबर माहीत नाही.
<laughs> नाही, हे नोकरी सांभाळून केले, पण B.Ed आणि M.Ed हे नोकरी सांभाळून केले.
हो, हो. नोकरी सांभाळून.
म्हणजे फुल टाईम नोकरी आणि फुल टाईम B.Ed.
चलो.
B.Ed तर फारच हेक्टिक होतं, कारण सारखं इकडं क्लास घ्यायला जा, तिकडं लेसन घ्यायला जा.
हो. बरोबर. बरोबर.
आणि यांचा जो ग्रुप होता मैत्रिणींचा कॉलेजमधल्या, त्यांनी एकत्रित येऊन टेक्स्टबुक्स लिहिलेली बरीच, 11वी आणि 12वीसाठी
बरं. 11वी 12वीची काय बायोलॉजीची?
बायोलॉजीची आणि मेडिकल एंट्रन्स पण केलं,
बायोलॉजीची. नंतर मेडिकल एंट्रन्सची एक्झामची मोठाली पुस्तकं त्यांनी केलेली आहेत.
ओके, अरे वा. हो, वा वा.
नंतर प्रॅक्टिकलसाठी त्यांनी CDs केल्या आहेत,
फ्लॉपीज केल्या
बर.
फ्लॉपीज केल्या आहेत.
ती कशी करायची ते डेमॉन्स्ट्रेशन
नंतर
हां हां, प्रॅक्टिकल डेमोज.
करतात, ते दाखवतात. हां, आणि ते आम्ही आपले VG Bhide होते ना चान्सेलर, व्हाईस
छोटे छोटे बुकलेट्स वगैरे पण त्यांनी पब्लिश केले.
हो, बिगबिडे, हां.
चान्सेलर, हां, ते ह्याला राहतात औंधला, म्हणजे राहायचे, आता ते वारले. तर संस्थेचे अध्यक्ष होते.
ते पण तुमच्या संस्थेचे अध्यक्ष होते.
तर त्यावेळेला आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि हे आम्ही सगळं दाखवलं त्यांना की सर आम्ही असं, ते खूप खुश झाले की अरे वा, हे तर म्हणजे अगदी बेस्ट आहे, असंच असायला पाहिजे शिक्षण म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आम्ही बायो करिअर्स नावाची एक CD काढली की बायोलॉजी म्हणजे बायोलॉजी म्हणजे काही नाही, आम्हाला कुठे डॉक्टर व्हायचं अशी जी वृत्ती आहे ना ती चुकीची आहे.
बर.
बायोलॉजी म्हणजे डॉक्टर होणं नाही. बायोलॉजीशी रिलेटेड ब्रांचेसमध्ये इतके ॲव्हेन्यूज आहेत की जे कोणाला माहिती नसतात.
बरोबर.
मग आम्ही त्याच्याबद्दल बायो करिअर्स म्हणून एक CD तयार केली की जे तुम्ही घेतलं तर तुम्हाला कळेल की वेगवेगळ्या प्रकारचे करिअर्स काय आहेत, त्याच्यात काय असतं थोडक्यामध्ये, आणि मग तुम्हाला त्यातलं कुठलं आवडलं तर त्याच्याबद्दल तुम्ही विचारा कोणाला तरी की कोण आहे त्या फील्डमध्ये, आणि मग जाणून घ्या कसं. तर ती पण एक वेगळी अशी आमची कल्पना होती. आणि ती म्हणजे खूप आनंदाने हे सगळं केलं. म्हणजे पुस्तकं लिहिणं काय, हे लिहिणं काय, अगदी रात्री 11:30ला सुद्धा मी लिहित असायची, पण त्याच्यात आनंद होता, खूप खूप आनंद होता.
बर. आनंद होता.
तसंच संस्थेला 150 वर्ष जेव्हा पूर्ण झाली त्यावेळेला एक मोठा कार्यक्रम संस्थेने ऑर्गनाईज केला होता आणि त्याच्या कार्यक्रमाची सगळी जबाबदारी त्यांनी हिच्यावर टाकली होती.
बर बर.
तिने व्यवस्थितपणे ते सगळं शाळा
आणि त्याच्यात सगळ्या शाळा आमच्या, सगळे कॉलेजेस, असं सगळंच होतं.
सगळं. येस
त्याच्यामुळे माझ्या दृष्टीने ते खूपच म्हणजे हर्क्युलियन टास्क होतं, पण ते छान झालं.
चॅलेंजिंगही होतं आणि तसं केलं तिने ते.
येस. बेसिकली बघा ना की आपण 1 कोटीची चर्चा करतो मगापासून, पण हे द्यावंसं का वाटलं तर बघा ना, हे दोघांचे तर संस्कारच तसे आहेत. हे तर टाटा मोटार्समध्ये त्यांनी पूर्ण करिअर गेलं, टाटा ट्रस्ट असेल किंवा टाटा कंपनी असेल, तिथं काम करणारा जो कामगार कर्मचारी अधिकारी असेल त्याच्याकडे बघण्याचा एक समाजाचा सुद्धा वेगळा दृष्टिकोन असतो, कारण ते एक टाटाचं एक कल्चर आहे समाजाच्या उपयोगी पडण्याचं. मला वाटतं या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा त्या टाटाच्या कल्चरचा, त्या संस्काराचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे.
खरं आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर.
आणि मॅडम
कळत न कळत माझ्यावरती पण त्या टाईपचेच संस्कार झालेले आहेत, म्हणजे त्या वातावरणात राहून वगैरे टाटा फॅमिलीच्या किंवा त्यांच्या.
अगदी बरोबर बरोबर म्हणूनच मी तो उल्लेख, मला ते जाणवलं म्हणूनच मी ते खरं बोललो.
हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली. नाही नाही, येस.
आणि दुसरं म्हणजे मॅडम म्हटलं तसं वडिलांपासूनच ते संस्कार आहेत. अर्थात पुन्हा गरवारेसारखी मोठं कॉलेज आहे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीसारखी मोठी संस्था आहे, त्यांचेही एक वेगळे संस्कार आहेत. तिथं त्यांनी जवळजवळ 36 वर्ष नोकरी केली आहे, तिथं त्या शिकलेल्या पण आहेत. आणि वडिलांचे संस्कार यातून खरं तर ते घडलेलं आहे. मला असं वाटतं की समाजामध्ये अनेकांकडं पैसा असतो, पण तो पैसा चांगल्या कामासाठी, आपला पैसा चांगल्या कामासाठी उपयोगी पडावा यासाठी देण्याची एक जी वृत्ती असते, ती ज्याला आपण दानत म्हणतो, ती दानत या दाम्पत्यानं दाखवली. आपण खरं तर त्यांचं मनापासून अभिनंदन करूया आणि त्यांच्या उर्वरित आयुष्याला खूप चांगलं आयुष्य, त्यांनी आनंदी आयुष्य जगावं यासाठी शुभेच्छा देऊ आणि इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.